नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते सर्वजण पालखीच्या मिरवणुकीत डान्स करत असतात. तर खूप सर्व लोकांना सारा आनंद भेटत असतो. तर इथे कलाही हातात मशाल घेऊन मस्त देवी आईच्या पालखीसमोर खूप छान असा डान्स करत असते. तेवढ्यात लगेच ते सिक्युरिटी गार्डवाले अद्वैतला येऊन सांगतात की लोक काही आमचं ऐकत नाही, ते खूपच आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा आता अद्वैत लगेच लोकांना समजावून सांगायला जातो आणि म्हणत असतो, प्लीज तुम्ही असं करू नका, तुम्हाला देवी आईच्या पालखीचं दर्शन घ्यायचं आहे ना, मग शांततेत करा. परंतु मात्र कोणीही त्याचं ऐकायला तयार नसतं. त्याला त्याला आतमध्ये जाऊन देवी आईच्या पालखीचं दर्शन घ्यायचं असतं. खूप सारा धिंगाणा चालू असतो. तर आबा हे सर्व बघत असतात. मात्र अद्वैत त्या सर्व लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कोणीही त्याचं काहीही ऐकत नसतो. जे ते बळजबरीने ढकलाढकली करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. तर लगेच तेवढ्यात एक छोटासा मुलगा त्या गर्दीत खाली असतो आणि सर्व माणसे मागून ढकलत ढकलत पुढे येत असतात आणि त्या मुलाला तुडवलं जाणार. तेवढ्यात अद्वैत लगेच त्या मुलाला उचलतो आणि एका बाईजवळ देतो. तर तेवढ्यात हे सर्व चालू असतानाच एका माणसाच्या हातातील मशाल खाली पडते आणि तिथे जो काही वाळलेला चारा ठेवलेला असतो त्या ढिगाला लगेच आग लागते आणि आग लागल्यानंतर सर्वजण सैरावैरा पळू लागतात. मग लगेच अद्वैत धावतच येतो आणि ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र तेवढ्यात त्याचा पाय अडकतो आणि त्या आगीत तो पडणार. तेवढ्यात कला धावतच पुढे येते आणि अद्वैतचा हात पकडते. आता सर्व चांदेकर खूपच घाबरून गेलेले असतात, कारण आता अद्वैतला जखम तर होणार नाही ना असे सर्वांना वाटत असते. मात्र ऐनवेळेस कलाने येऊन अद्वैतचा हात पकडल्याने त्याला आगीत पडण्यापासून वाचवलेले असते. तर आता हे सर्वजण बघत असतात. तर तेवढ्यात अद्वैतला मागे ओढल्यानंतर अद्वैतचा हात एका बाईच्या हातात हळदी कुंकवाचं ताट असतं, त्याला धक्का लागतो. त्या धक्क्यामुळे लगेच ते हळदी कुंकवाचं ताट वरती उडतं आणि त्यातील सर्व कुंकू कलाच्या भांगेत सांडले जाते. तर आता हे सर्वजण बघत असतात. तर लगेच अद्वैत पाठीमागे वळून बघतो तर त्याला कला दिसते. तर लगेच कलाला बघून त्याला खूपच राग येतो. तो म्हणतो, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच कला म्हणते, माझं जाऊ दे, परंतु तुम्हाला काही लागलं नाही ना? तेव्हा लगेच तिथे जमलेल्या माणसांपैकी एक माणूस म्हणतो, बरं झालं ताई तुम्ही वेळेवर येऊन यांना वाचवलं. तर एक काकू म्हणतात, अगं देवी आईच्या रूपाने येऊनच तू त्याला वाचवले आज आणि म्हणूनच देवी आईने तुला आशीर्वाद दिलेला आहे. तर आता मात्र लगेच अद्वैतला खूपच राग येतो. तर लगेच तो म्हणतो, तू हे मुद्दामून केलंय, मला माहिती आहे ना, दरवेळेस तू माझ्या मागे का लागली मला कळतच नाहीये. तेव्हा लगेच आता त्या काकूंचं बोलणं ऐकून अद्वैत टाळ्या वाजायला लागतो आणि वा वा वा, मस्त जमता तुला, आधी आग लावली आणि आता मग निस्तरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कला म्हणते, मी कुठे आग लावली? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, मग मशाल कुणाच्या हातात आहे? तुझ्याच हातात आहे ना?
म्हणजे तूच आग लावलेली आहे आणि हे मी असं केलं नाही तसं केलं नाही दरवेळेस तेच तेच नको सांगू. तुला ना हे सर्व लोकांसमोर दाखवायचं आहे की तू किती महान आहे म्हणून सगळं करतेस ना. तुम्हा लोकांना ना सवयच असते अशी मध्ये मध्ये करण्याची आणि म्हणूनच मला वाटते या पूजेचे पास फक्त VIP लोकांनाच मिळायला पाहिजे, असे तुमच्यासारख्या गरीब लोकांना नाही. तेव्हा आता मात्र कलालाही खूपच राग आलेला असतो. कला अद्वैतला म्हणते, देवी आईच्या पूजेचं ठीक आहे, परंतु पालखीचं दर्शन सर्वांना मिळायलाच हवं ना. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, तुला ना या चांदेकरांच्या पूजेत पालखीत ना गोंधळ घालायचाच मुद्दाम करतेस तू. आता इथे कला आणि अद्वैतमध्ये खूपच वाद पेटलेले असतात. आता कलालाही खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता सर्वजण त्या दोघांकडे बघत असतात. तर इथे राहुल लगेच नैनाचा हात पकडतो आणि तिला बाजूला नेतो आणि म्हणतो, प्लीज तू तिथून बाजूला ये आणि तुझ्या ड्रायव्हरला बोलव, तू तिथे सेफ नाही आहे. तेव्हा लगेच नैना मनाशीच म्हणते, आता कसं मी माझ्या ड्रायव्हरला बोलू, इथे माझ्याकडे गाडी नाही, ड्रायव्हर नाही. आणि ती लगेच म्हणते, देवी आता तूच काहीतरी कर आणि खोटा फोन लावण्याचा प्रयत्न करत असते आणि राहुलला म्हणते, हे ड्रायव्हर लोक पण ना जिथे रेंज नसते ना तिथेच का जाऊन बसतात ना तेच कळत नाही. मग ती मुद्दाम खोटा फोन लावते आणि बोलण्याचा प्रयत्न करते, हॅलो कुठे आहात तुम्ही? त्यावर लगेच तिकडून तो ड्रायव्हर म्हणतो, मी खूप ट्रॅफिकमध्ये जाम झालेलो आहे, असे आता तिने राहुलला सांगितलेले असते. तर राहुल म्हणतो, तू कशाला काळजी करते, मी तुला सोडतो ना. तर लगेच नैना म्हणते, तू मला सोडशील? तेव्हा राहुल म्हणतो, हो. मग एक जेंटलमॅन एका सुंदर मुलीला सोडू नाही शकत का? तर लगेच नैना म्हणते, ठीक आहे. मग लगेच राहुल नैनाला घेऊन गाडीजवळ जातो. मग नैना आता गाडीत बसते. आता राहुलने नैनाला पूर्णपणे फसवण्याचा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर इथे अद्वैत रागानेच आता कलाला म्हणत असतो, तुमच्यासारख्या लोकांना ना देवी आईच्या पालखीचं दर्शन घ्यायची हौस खूप असते, मात्र तिथे राहायचं कसं वागायचं कसं हे कळत नाही. एवढा कुठे तमाशा धिंगाणा करत असतात का? यासाठी मी सिक्युरिटी गार्ड ठेवले होते, परंतु कोणीही कोणाचंच ऐकत नाही. आता मात्र कलाला खूपच राग आलेला असतो. तर कला म्हणते, तुमच्यासारखे म्हणजे तुला म्हणायचे तरी काय नेमकं, आता बोल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझ्यासारखे छोटे दुकानदार जे आपल्या कामासाठी पोट भरवत असतात ना त्यांना म्हणायचे मला. तेव्हा लगेच कला म्हणते, तोंडाला येईन ते बोलू नको तू. तेव्हा अद्वैत म्हणतो, मग बरोबरच बोलतोय मग. जेव्हा तू आमच्या घरी मूर्ती बनवण्यासाठी आली होती ना तेव्हा मी तुला मूर्ती बनवण्याचे पैसे दिले होते, परंतु तू स्वतः ते पैसे आमच्या घरात ठेवून गेली आणि स्वतःचा मोठेपणा जरा जास्त दाखवला ना तू. तुमच्यासारख्या लोकांना ना स्वप्न पूर्ण करता येत नाही, म्हणूनच तर तुमच्यासारखे लोक असे वागतात ना. आता मात्र अद्वैत खूप काही बोलत असतो. हे सर्व बोलणे ऐकून कलाच्या डोळ्यात खूप पाणी आलेले असते. तर आता कला शांतपणे सर्व काही ऐकत असतात. तर सर्वजण अद्वैतकडे बघत असतात. त्यानंतर इथे संगीताकडे त्या शेजारच्या काकू सर्वजणी आलेले असतात. तर लगेच त्या संगीताला म्हणतात, अगं तुझी नैनी त्या चांदेकरांबरोबर पालखीत होती पुढे आणि तुझ्या त्या नैनीनं ना चांदेकराच्या पोरावर नक्की जादू छिडकली आहे बरं का, बघितलं ना कसं सोन्याचं लॉकेट घातलंय तिच्या गळ्यात.
तर आता संगीता खूपच खुश होते आणि म्हणते, अगं त्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये नैनी जिंकली नाही का, म्हणून घातलंय ते. आता लगेच त्या काकू विचारतात, अगं परंतु एवढ्या मोठ्या चांदेकरांच्या घरच्या पूजेचे पास तुम्हाला कसे मिळाले? ते तर फक्त VIP लोकांनाच मिळतात ना. तेव्हा लगेच संगीता म्हणते, काय ना माझी नैनी सगळ्यात भारी आहे ना जगात, त्यामुळे ते चांदेकर स्वतःहून आले होते आम्हाला पूजेत बोलावण्यासाठी, स्वतःहून येऊन पास दिले त्यांनी. तेव्हा लगेच त्या काकू म्हणतात, इथे कोल्हापुरात किती सुंदर मुली पडल्यात, उगाच आपलं खोटं सांगू नको, ते चांदेकर कशाला येतील तुमच्याकडे. नंतर इथे आता नैना राहुलबरोबर गाडीत घरी येत असते. तर ती मनाचीच म्हणते, अरे बापरे किती छान गाडी आहे, आता जर मी या चांदेकरांच्या घरात लग्न करून गेले ना तर या गाडीची मालकीण मीच होईल. तेवढ्यात लगेच ती राहुलला म्हणते, तुझा परफ्यूम खूपच छान आहे बरं का. तेव्हा राहुल म्हणतो, हो का, मी पॅरिसला गेलो होतो ना तेव्हा तिथून आणला होता आणि आज तू म्हटली छान आहे म्हणून समजलं मला छान आहे म्हणून, तुला आवडला ना, मी पुन्हा गेलो ना मग तुला मी आणेन बरं का. तेव्हा लगेच नैना मनातल्या मनात म्हणते, हा खूपच फॉरेनर आहे, खूपच हिंडतो फिरतो ना, मलाही असाच नवरा हवाय. तर आता नैना लगेच राहुलकडे त्याचा नंबर मागते. तर राहुल म्हणतो, तू मला मिस कॉल दे म्हणजे माझा नंबर तुझ्या मोबाईलमध्ये आपोआप पडेल. तर आता राहुल म्हणतो, आपल्याला लाँग ड्राईव्हला जायला खूपच मजा येईल, परंतु आता तुला घरी जायचं आहे ना. आता मात्र तिचं घर कुठं आहे विचारल्यानंतर इथे नैनाला टेन्शन आलेले असते. त्यानंतर इथे संगीताला त्या बायकांचा खूपच राग आलेला असतो. तर लगेच ती त्यांना म्हणते, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघा, तुम्ही माझ्या मुलीवर जळताय ना, म्हणताय ना त्या चांदेकराला तुझी नैनी कशी आवडली, परंतु मला माहिती ना माझ्या नैनीच्या सुंदरपणावर तुम्ही जळताय, त्यामुळे आता तुम्ही इथे निघा, असे म्हणून आता संगीता त्या बायकांना काढून देत असते. त्यानंतर इथे आता खूपच उशीर झालेला असतो. नैना म्हणत असते, आता रात्र झाली, कुठल्या तरी बंगल्यासमोर थांबावं लागेल. तेवढ्यात एक समोर मोठा बंगला दिसतो. मग ती राहुलला तिथे थांबायला सांगते आणि thank you म्हणते. मग गाडीतून उतरल्यानंतर राहुल तिथून निघून जातो. मग इथे सोहमला म्हणत असते, कालपासून काय चालू आहे, माझ्या ताईने एवढी देवी आईची मूर्ती बनवून दिली आणि हा माणूस सारखा तिला बोलतोय आणि दुसरं कोणी काहीच म्हणत नाहीये, सगळेजण फक्त ऐकून घेत आहेत. आता मात्र काजूचे हे बोलणे ऐकून सोहमही शांत बसलेला असतो. त्यानंतर आता इथे कला लगेच अद्वैतला म्हणत असते, तू बरोबर बोलतोय, मी छोट्या दुकानवाले आहे ना, परंतु तूच या छोट्या दुकानदारवालीला शोधत आला होतास, विसरू नको. मी जरी गरीब असले ना स्वाभिमानी आहे, आज मीच तुला वाचवलं या आगीत पडण्यापासून. तेव्हा आता लगेच आबा श्रीकांतला सांगतात, जा जाऊन अद्वैतला थांबव आणि शांत व्हायला सांग, इथे पालखी खोळंबली म्हणा त्याला. तर लगेच श्रीकांत काका पुढे येतात आणि अद्वैतला म्हणतात, अद्वैत चल पटकन, आबांनी बोलवले, पालखी खोळंबली. तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही काका, आधी या मुलीला स्वारी म्हणायला लाव. तेव्हा कला म्हणते, मी का स्वारी म्हणू, माझी काहीच चूक नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नैना घरी आलेली असते. तर त्या बायकांचे बोलणे ऐकून नैना लगेच संगीताला म्हणते, आई तू काही टेन्शन घेऊ नको, आता आई आणि बाबांना उद्या त्यांनी घरी बोलवले, मी चांदेकरांच्या घरची सून होणार आहे.
तर इथे कला आता ते भांगातलं कुंकू पुसत असते. तर लगेच त्या काकू येतात आणि म्हणतात, कला काय करतेस तू? देवी आईने भाग्याचं कुंकू दिलंय ते आणि ते आज पुसायचं नाही. तू जरी पुसलं तरी आता तुझ्या भाग्यात तेच लिहिलेलं आहे. आता मात्र कलाला धक्का बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.